मग हा अपंग लेकराला काही कुणी कुणी सरकारी तर्फे कुठली मदत आम्हाला नाही की कुठला आम्हाला दहा रुपये भेटतील म्हणून सुद्धा नाही. जवा रक्ताचा भात करायचं, स्वतः कष्ट करायचं, तेव्हा त्या लेकरासाठी आम्ही करायचं. पण त्यातून जर हा जर रान गेलं, हा जर घर गेलं तर गुरढोरं सांभाळायची पंचायत, त्यांना खायला स्वतःच तर रान नाही, मग आणून कुठले वैरण घालायची गुराढोरांना आणि सांभाळायची कशी गुरढोरं, आणि हा प्र ही मुश्किल कशी लांब करायची आणि ही मुश्किल दूर कशी करायची, हा डोक्यात लय त्रास येतो सर.
अं, या ठिकाणी या मुलीचे वडील आहेत. अं, अं, तुमची जी मुलगी आहे ती शंभर टक्के अपंग आहे आणि तिला उठता येत नाही, बसता येत नाही असं तिने मगाशी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी अं, या जमिनीवरती राहताय, याच जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प होणार आहे. काय नेमकं प्रॉब्लेम तुम्हाला परत न- न- नंतर काय अडचण येणार आहे त्या मुली संदर्भात?
सर आप आता कसं होणार माहिती आहे का, मी एकतर दिवसभर धंद्यात असतो, म्हणजे माशाचा धंदा, खेकड्याचा धंदा माझा चालूच आहे. पण माझ्या गाडीकडे फिरव, माझ्या गाडीला फुट आहे खेकड्या. हा, मग मी कोणते कोणी आला मला घरी यायला कमीत कमी बारा एक वाजते ते. तोवर घरची काय करते, वैरण काडी करतो मी इथं गुरांना घालते. तर मग असं केल्यावर आता ही तर गेल्यावर मी राहायचं कुठं आणि जायचं कुठं, शेवट आम्हाला पर्याय काय आहे दुसरा? हं?
नाही तुमचं मग काय नेमका प- पर्याय काय ठरवलं तुम्ही, काय करणार?
पर्याय काय, इथनं उठला आमचा विषय संपला, आम्ही डांबरीला किंवा कुठं जाऊन औषध वगैरे काय घेऊन खतम होण्याचा विषय. जागा तर कुठं नाही, जमीन तर कुठं नाही, मग जायचं कुठं आहे?
अं, तुम्ही अं, ठीक आहे, तुमचा एक प्रश्न आहे किंवा तुम्ही जर समजा हे अं, इथून हट हटवलं तर तुम्ही आत्मदहन कराल किंवा विषप्राशन कराल, काय तुम्ही ठरवलं ते, परंतु या अपंग मुलीने जायचं कुठं?
मग आपण मुलीचं टेन्शन आहे ना सर आम्हाला, बाकीचं काय तेव्हा हे रानाचं ही वगैरे काय रान जगलो तर काय पण करू, पण आता ते आम्हाला जगण्याची सुविधा तर काय व्हाय पुढची. हा,
या अपंग मुलीसाठी म्हणून तुम्ही शासनाला काय विनंती कराल?
शासनाला एवढीच विनंती सर, आमचं आहे ते आम्हाला राहू द्या.
शासनाला ते आमचं आहे ते आम्हाला राहावा.
तुमच्या पाया पडून सुद्धा सांगतो आम्ही की जसं आम्ही जगतोय हा आमचा पर्याय आहे जगायचा, ते जगू द्या. कुणींदा सुद्धा आम्हाला त्या रस्त्यानं लावू नका. तुमच्या पाया पडतो की आम्हाला आम्ही न करता सुद्धा ती गुन्हा दाखल आमच्यावर येते. कुणी बी चोरी केली, कुणीची बी खोडी झाली तरी सुद्धा पारधी लोकांनी खोडी केली हा शब्द टाकून माणसं लोक आमच्याच इथे पोलीस लोक येतात. पोलीस लोकांनी जर येऊन शारणी हानमार जर करायला लागला आणि हातून जर एखादा लेकरू जर अपघात जर लेकराचा झाला तर करायचं काय? बरं, एखादा माणूस जर आमचं नेलं चोरून तर कुत्र्याच्या ऐवणी आमच्या बाय जातीचा हाल होत्यात की आम्ही सोडवायचं कसं आणि त्याला खाऊ लेकराला जगवायचं की नवऱ्याला सोडवायचा प्रयत्न करायचा, कुठं जायचं आणि काय करायचं? अपंग लेकरा घेऊन आम्ही जगतोय. कमीत कमी माझी एक अपंग आहे, माझ्या चुलत्याच्या घरात पाच अपंग माणसं आहेत. मग आम्ही जगायचं कसं आणि जायचं कुठं? हा रान जर गेलं सर तर आम्हाला मरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.